आपल्यासोबत आहेत पाचगावच्या सरपंच प्रियांका पाटील. या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम, live मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. दक्षिणमधून अमल महाडिक आणि ruturajpatil उभारले आहेत. दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी बाजी कोण मारणार?
मला तर हॅलो नमस्कार, मी प्रियांका संग्राम पाटील, पाचगाव सरपंच. मला मनापासून असं वाटतं की ह्यावेळी बाजी रुतुराज दादाच मारणार. तर कसं आहे, त्यांचा जर आपण निवडून आल्यापासून जर फॉलोअप बघितला तर त्यांनी आपले जनमानस माणसांसोबतचा संपर्क असू दे किंवा कोणतंही कार्य असू दे, त्यांनी कायम फॉलोअप ठेवलेला आहे. माणसांची भेटीगाठी घेतलेली आहे. तसं त्यांचं काम ही एकदम एक नंबर काम आहे म्हटलं तर काय वागवत चुकीचं ठरणार नाही. आता आपण जर भैरवनाथ मंदिर बघितलं तर दादांच्या अगोदर जे भैरवनाथ मंदिर होतं पाच वर्ष अगोदर, त्यामध्ये आणि आता फोटो बघितल्यावरच ते कायापालट तुम्हाला लक्षात येईल की बाबा आता दादांनी जी काही प्रगती सुरू केलेली आहे. तसेच त्यांनी कुस्ती संकुलन साठी सुद्धा मदत केलेली आहे. तसेच गायरांच्या इथं आपण गेला तर त्यांनी क्रीडांगणासाठी सुद्धा मदत केलेली आहे. तेच नाही तर त्यांनी शाळा शाळेसाठी सुद्धा मदत केली आहे. मराठी जी जिल्हा परिषदची शाळा आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला चार खोल्या बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मला असं म्हणायचं आहे की ते खेळ असू दे, शाळा असू दे आणि मंदिर असू दे, सगळ्याच कार्यामध्ये दादांचा कायम सहभाग आहे. माणसांच्या सुखात दुःखात कायम त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांचं कायम भेटीगाठी आहेत. माणसांची जे काय आपुलकीने ते बोलतात, त्यामुळे माणसांचं असं आहे की आपला माणूस म्हटलं तर ऋतुराज दादा. काय ते माणसांचं एकच आहे, दादा ह्यावेळी ठरले आहे दादाच. दादांचं काम बघा, ऋतुराज दादांचं आणि त्यांचं काम बघा, जमीन आसमानचा फरक आहे. दादांनी एक असं जे कुठला पण असू दे, साधा नागरिक जरी असला त्यांनी जरी फोन केला दादांनी ते काम केलंच. दादा कधीच पक्ष बघत नाहीत किंवा काही बघत नाहीत. दादा फक्त काम बघतात, माणसाचं काम करून देतात. आपल्या माणसांचं काम करणं हे त्यांची पहिली जबाबदारी असते कायम.
अ, आता भावी आमदारांकडून काय अपेक्षा असणार आहेत? पाचगावच्या विकासासंदर्भात तुम्हाला काय वाटते, काय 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 विकास व्हायला पाहिजे?
पाचगावासाठी तर म्हटलं तर दादांनी पाणी प्रश्न हा त्यांनी पूर्णत्वास आलेलाच आहे तो प्रश्न त्यांनी एक, त्याच्याबद्दल मी पाचगावातर्फे त्यांचे मनापासून आभार मानते. आणि जर पाचगावासाठी जर आपण काही म्हणत असेल तर रस्ते गटर हेच काय सुरूच राहणार, पण बाकीचे सुद्धा त्यांनी एक लायब्ररी असते किंवा ग्रंथालय हे त्यांनी सुरू करून म्हणजे मदत करणार असते, त्याबद्दल काही विषयच नाही. आणि मग जे काही युवा पिढी आहे त्यासाठी सुद्धा दादांनी कार्यरत राहावं हीच माझी फक्त इच्छा आहे.
महिलांसंदर्भात काय यो- काय योजना आणाव्यात किंवा काय विकास करावा, काय वाटतं?
मला असं वाटतं की दादांनी महिलांसाठी योजना आणण्यापेक्षा त्यांना एक काहीतरी उद्योग एकशे एक टक्का त्यांनी द्यावा की त्यातून त्यांना रोजगार निर्माण होईल. आणि दादांचं आता सध्या काम सुरूच आहे. ते ऋतुराज दादांनी आता साळुंखे नगर इथे ट्रेनिंगचं सुरू केलेलं आहे महिलांसाठी. पार्लरचे कोर्स, पाककलेचे कोर्स हे सुद्धा त्यांनी देत आहेत की जेणेकरून महिलांनी स्वतःचा उद्योग सुरू करावा.
ते कुणाच्या हाताखाली बसू नयेत, घर बसल्या त्यांनी काम करावे यासाठी सुद्धा दादांचा प्रयत्न सुरू आहे. महिलांसाठी जे त्यांनी काही का प्रयत्नाला सुरू केलं आहे एकदम उत्तमरित्या सुरू आहे आणि त्यांनी तो कायम सुरू म्हणजे पूर्व तसाच कायम सुरू राहावा अशी आमची इच्छा आहे.
आता सध्या लाडकी बहिणीचं सगळं बोलबाला चालू आहे, महिला म्हणून तुम्हाला काय वाटते? आणि आता काँग्रेसनं सुद्धा महालक्ष्मी योजना जाहीर केल्या, काय वाटतं याचा फायदा होईल का? महिला जातील तिकडं?
लाडकी बहीण योजना म्हटलं तर पहिला बायकांना वाटलं बाबा हा पैसे पंधराशे रुपये आलेत, पण ज्यावेळी दिवाळी आली त्यावेळी बायकांच्या लक्षात आलं की हे पैसे आपल्याकडूनच वसूल झालेले आहेत. त्यामुळे फोडणी मागल्यामुळे आता सध्या तरी महिलांची नाराजगी आहे की बाबा आपलंच पैसे घेऊन आपल्यालाच द्यायला लागलेत. याचा काही उपयोग जास्त मला नाही वाटत होणार. आणि महिलांनी अशी योजनेतून पैसे घेण्यापेक्षा स्वतःसाठी काहीतरी उद्योग करावा आणि त्यातून आपली प्रगती करावी, इतकीच माझी इच्छा आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.